नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 8वीच्या सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर बेटा, आपण सराव संच 6.1 मध्ये आपण अवयव पाडा हा जो प्रश्न आहे, या प्रश्नामधले पहिले 6 गणित पूर्वीच्या व्हिडिओमध्ये तयार केलेले आहेत. आता उर्वरित 6 गणितांचे अवयव कसे पाडायचे याचा अभ्यास आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर आपण आपल्या चॅनलवर जे कोणते सराव संच घेतो त्या सराव संचामधला प्रत्येक उदाहरण प्रत्येक विद्यार्थ्याला समजावं, सामान्यमधल्या सामान्य विद्यार्थ्याला सुद्धा समजावं. त्या प्रत्येक विद्यार्थ्याची कोणत्याही गणितामध्ये जरी अडचण असेल तरी त्या अडचणीचं निवारण आपल्या चॅनलवर व्हावं म्हणून आपण प्रत्येक उदाहरण घेत असतो. म्हणून आपला व्हिडिओ थोडासा मोठा होत असेल तरी सुद्धा मध्येच कोणी व्हिडिओ सोडू नये, पूर्ण व्हिडिओ बघावा ही सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे. तर अशा प्रकारे आपण इथं सातव्या प्रश्नाला सुरुवात करणार आहोत. यम वर्ग वजा 23m अधिक 120. तर या संख्येचे, या बहुपदीचे आपल्याला अवयव पाडायचे आहेत. मग अवयव पाडताना शेवटचं जे पद आहे या त्रिपदी मधलं शेवटचं पद, शेवटच्या पदाला स्थिर पद म्हणतात. या स्थिर पदाचं काय करायचं, स्थिर पदाचे अवयव पाडायचे असतात. पण इथं यम वर्ग म्हणजे चलाचा वर्गपद जे आहे त्या वर्गपदाचा जो सहगुणक असतो त्या सहगुणकासोबत या स्थिर पदाचा गुणाकार होत असतो. पण इथं सहगुणक किती आहे, एकच आहे, म्हणून इथं गुणाकार करण्याची आवश्यकता नाही. सरळ आपण 120 चे इथे अवयव पाडूयात. 120 चे असे अवयव पाडायचे की ज्यांची बेरीज किती आली पाहिजे, वजा 23 आली पाहिजे. मग 120 चे विविध अवयव आपण लिहित बसू शकतो किंवा मग 23 बेरीज येणारे कोणकोणते अवयव आहेत बाबा. मग 120 चे अवयव कोणते, 120 एक 120, 60 दोन्ही 120, अशा प्रकारे विविध अवयव पडतात. 101 उदाहरण सांगतोच तुम्हाला समजावून. 120 एक 120, 60 दोन्ही 120, 30 चोक 120, 20 सख 120, पुन्हा 15 8 120 आणि 12 10 120, अशा प्रकारचे विविध अवयव पडतात. परंतु ज्यांची बेरीज वजा 23 आली पाहिजे असे कोणते अवयव आहेत? बेरीज कोणाची 23 येते, 15 आणि 8 ची बेरीज 23 येते आणि यांचा गुणाकार अधिक 120 आला पाहिजे. मग गुणाकार अधिक 120 येतो यांचा, परंतु वजा 23 बेरीज येण्यासाठी यांना काय करावं लागते, या दोन्ही संख्येच्या अगोदर वजा वजाचं चिन्ह द्यावं लागते बेटा. म्हणजे वजा 15 आणि वजा 8 ची बेरीज काय येईल, वजा 23 येईल. मग हे आपण दोन अवयव निवडलेले आहेत. आपल्याला जर कळत असेल तर हे बाकीचे सर्व अवयव लिहिण्याची आवश्यकता नाही. आपण सरळ ऋण 15 आणि ऋण 8 हे दोनच अवयव पाडू शकतो आणि दोन अवयव इथं पाडून इथं लिहू शकतो. बाकीचे अवयव प्रत्येक वेळेस पाडत बसण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला समजावं म्हणून यावेळेस मी पाडून दाखवलेले आहेत. मग आता ऋण 15 आणि ऋण 8 ची निवड करायची. मग कसं करायचं, यम वर्गला यम वर्ग, फक्त मधल्या पदाची फोड करायची, वेगळं काहीच नाही. यम वर्ग वजा 15m वजा 8m अधिक 120 बरोबर आहे. आता या दोन पदामधलं कॉमन पद कोणतं निघते? यम यम दोन्ही मध्ये आहे, मग यम कॉमन निघाला, मग मध्ये काय राहिला? यम राहिला आणि वजा 15 ला वजा 15. आता यम आणि यम चा गुणाकार यम वर्ग, वजाला वजा आणि 15 आणि यम चा गुणाकार 15 यम. याचं संकुचित रूप हे आलं पाहिजे आणि याचा विस्तार हे आला पाहिजे, एवढंच याचं रूप आलं पाहिजे, याच्यामध्ये बदल काहीच नाही झाला पाहिजे. आणि आता वजा 8 न 120 ला भाग जातो, मग 8 न 120 ला 8 1 8, 4 उरले, 8 45 म्हणजे भाग चालला. मग वजा 8 या ठिकाणी कॉमन काढायचे, वजा 8 कॉमन काढल्यानंतर मध्ये काय राहिला? यम राहिला. आणि जेव्हा जेव्हा वजाचं चिन्ह कॉमन निघते बाहेर, वजाचं चिन्ह कॉमन बाहेर निघाल्यानंतर तुम्हाला सांगितलं पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा की वजाचं चिन्ह जेव्हा बाहेर निघते कॉमन मध्ये तेव्हा मधल्या पदाचं काय होत असते? चिन्ह बदलत असते. जसं इथं यमचं वजा वजा 8 यमचं इथं धन यम झालं आणि या धनचं काय होईल इथं? ऋण होईल. आणि 8 न 120 ला भागला कितीचा भाग जातो? 8 1 8, 4 उरले 40 झाले, 4 उरल्यानंतर 8 पंचे 40, म्हणजेच यम वजा 15 यम वजा 15 हे दोन कंस दोन समान आलेले आहेत. मग दोन समान कंसापैकी एक कंस घ्यायचा आणि या जे कंसाच्या बाहेर जे समान पद आलेले आहे त्या पदापैकी एक हे दोन पद वेगळ्या दुसऱ्या कंसामध्ये घ्यायचे, म्हणजे यम वजा 15 आणि यम वजा 8 हे या बहुपदीचे अवयव पडलेले आहेत. आता पुढचा प्रश्न आहे यम वर्ग वजा 25 एम अधिक 100. आता या ठिकाणी आपल्याला 100 चे असे अवयव पाडायचे की ज्यांची बेरीज वजा 25 आली पाहिजे. कोणाकोणाची बेरीज वजा 25 येते बाबा? 20 5 100, 20 आणि 5 ची बेरीज वजा 25 येते. मग सरळ आपण इथं काय करू? 20 आणि 5 करू. 20 5 100 होतात, म्हणजे यांचा गुणाकार 100 आला पाहिजे आणि बेरीज किती आली पाहिजे? वजा 25 आली पाहिजे. वजा 25 बेरीज येण्यासाठी दोघांच्याही अगोदर काय द्यावं लागते? ऋणाचं चिन्ह द्यावं लागते. म्हणजे ऋण ऋणाचा गुणाकार धन होतो, परंतु यांची बेरीज सुद्धा काय होते? ऋण 25 होते. एक लक्षात ठेवायचं, इथं जेव्हा स्थिर पद जेव्हा धन असते, त्या धन असताना एक तर याचे दोन्ही अवयव धन असतात किंवा दोन्ही अवयव ऋण असतात, एक लक्षात ठेवायचं. म्हणजे इथं जेव्हा स्थिर पदाच्या अगोदर चिन्ह धनच असेल तेव्हा याचे दोन्ही अवयव काय असतील? एक तर धन असतील किंवा ऋण असतील. परंतु धन केव्हा असतील? जेव्हा इथं चिन्ह धनच असेल तर दोन्ही अवयव धन असतील, इथं ऋण असेल तर इथले दोन्ही अवयव काय असतील? ऋण असतील. हे लक्षामध्ये ठेवायचं. मग याचे अवयव काय पडले? 100चे ऋण 20 आणि ऋण 5. मग हे ऋण 20 आणि ऋण 5 मध्ये या मधल्या पदाची फोड करायची, बरोबर आहे यम वर्ग वजा 20 यम वजा 5 यम अधिक 100.
बरोबर आहे. यम वर्ग आणि वजा 20 एम मधून कॉमन काय निघाला? यम निघाला. मध्ये काय राहिला? 1 यम राहिला आणि वजाला वजा 20 ला 20 यम बाहेर निघाला. मग इथं वजा 5 आणि आता मध्ये काय राहिला? वजा 5 बाहेर निघाला, यम गुणाकारामधला यम मध्ये राहिला. मग तुम्हाला आताच सांगितलं इथं की जेव्हा वजा चिन्ह बाहेर निघते तेव्हा मधल्या पदाचं काय होते? चिन्ह बदलते. मग वजा 5 न 100 ला भागा, 5 दोन्ही 10 आणि 0 ला 0चा भाग, म्हणजेच यम वजा 20 मध्ये सुद्धा येते. बरोबर आहे. मग 2 यम वजा 20 पैकी 1 यम वजा 20 आणि दुसऱ्या कंसामध्ये इथलं यम आणि इथलं वजा 5 दुसऱ्या कंसामध्ये, म्हणजेच यम वजा 20 आणि यम वजा 5 हे दोन याचे अवयव पडतात. पुढचा प्रश्न आहे 3x वर्ग अधिक 14x अधिक 15. मग इथं 15चेच अवयव पाडायचे का बेटा? तर नाही. 15 सोबत कोणाचा गुणाकार करायचा? एक्स वर्गचा जो सहगुणक आहे, म्हणजे वर्गपदाचा जो सहगुणक आहे त्या वर्गपदाच्या सहगुणकाचा आणि स्थिर पदाचा गुणाकार होतो, म्हणजे 3 गुणिले 15 होते, म्हणजे 3 15 त्रिक 45 होतात. मग 45 चे असे अवयव पाडायचे की ज्यांची बेरीज किती आली पाहिजे? 14 आली पाहिजे बेटा. मग 14 बेरीज कोणाकोणाची येते? 15 त्रिक 45 अवयव होतात आणि 9 5 45 सुद्धा होतात. 9 आणि 5 ची बेरीज किती होते? 14 होते. मग याचे अवयव काय पडायचे 45 चे? 9 आणि 5, 45, 14 बेरीज होणारे आणि 45 गुणाकार होणारे दोन अवयव पडतात. मग ह्या दोन अवयवांची निवड करायची आणि ह्या दोन अवयवांचे या ठिकाणी या 14x चा फोड करून त्या दोन अवयवांचा मध्ये फोड करायची. 3x वर्ग अधिक 9x अधिक 5x अधिक 15. मग काय होते? 3x वर्ग आणि अधिक 9x या दोन पदामधून आणि या दोन पदामधून कॉमन काढायचं. 3 आणि 9, 9 ला 3 ने भाग जातो म्हणून 3 कॉमन निघते आणि हे इथं x वर्ग आहे, इथं x आहे, मग 3x common निघते आणि मध्ये काय राहते? x राहते आणि अधिक 9 ला 3 ने भागला कितीचा भाग जातो? 3 त्रिक 9, 3 चा भाग जातो म्हणून मध्ये राहिला 3 फक्त, मधला x बाहेर आलेलाच आहे. आता 3x बाहेर आला आणि मध्ये काय आला? x अधिक 3. याचा गुणाकार करून मग एवढाच येतो 3x गुणिले x, 3x चा वर्ग अधिकला अधिक 3x गुणिले 3, 3 त्रिक 9x. पुढं अधिक 5 न 15 ला भाग जातो म्हणून इथलं काय कॉमन निघते? 5 कॉमन निघते आणि मध्ये काय राहते? x राहते जसा तसा. आणि 5 न 15 ला भागल्यानंतर 5 1 5, 5 2 10, 5 त्रिक 15, 3 चा भाग जातो म्हणजेच इथं सुद्धा काय आलं? x अधिक 3.
मग दोन कंस जेव्हा कॉमन आले तेव्हा आपलं उत्तर बरोबर आहे असं समजायचं आणि या दोन कंसापैकी एक कंस घ्यायचा आणि नंतर जे कॉमन फॅक्टर बाहेर निघाले त्या फॅक्टरला, दोन्ही कॉमन फॅक्टरला एका कंसामध्ये घ्यायचं, 3x अधिक 5. अशा प्रकारे x अधिक 3 आणि 3x अधिक 5 हे दोन अवयव या बहुपदीचे पडलेले आहेत. पुढचा आहे 2x वर्ग अधिक x वजा 45. इथं कोणाकोणाचा गुणाकार करावा होतो? 2 गुणिले ऋण 45 बरोबर आहे 45 दोन्ही 90, ऋण 90 होतात. मग ऋण 90 चे असे अवयव पाडायचे की ज्यांची वजाबाकी किती आली पाहिजे? 1 आली पाहिजे. वजाबाकी 1 आली पाहिजे. मग वजाबाकी 1 कोणाची येते? 10 9 90, 10 आणि 9 चा गुणाकार केला तर 90 होतात आणि यांची वजाबाकी 1 येते आणि यांचा गुणाकार काय येतो? 90 येतो. परंतु इथं जेव्हा ऋणाचं चिन्ह असते, तुम्हाला सांगितलं जेव्हा धनाचं चिन्ह असते तेव्हा दोन्ही अवयव धन तरी असतात किंवा दोन्ही अवयव ऋण असतात. परंतु इथं जेव्हा ऋणसंख्येचे आपण अवयव पाडतो तेव्हा या दोन अवयवापैकी एक अवयव धन असतो आणि एक अवयव ऋण असतो बेटा. मग धन कोणाला द्यायचं आणि ऋण कोणाला द्यायचं हे कशावर ठरवायचं? तर मधल्या पदावर ठरवायचं. मधल्या पदाचं जे चिन्ह आहे ते चिन्ह कोणाला द्यायचं? मोठ्या संख्येला द्यायचं. या दोन अवयवापैकी मोठी संख्या कोणती आहे? 10 आहे. मग 9ला कोणतं द्यायचं? उर्वरित चिन्ह द्यायचं. जे मधल्या पदाचं चिन्ह आहे ते कोणाला द्यायचं? मोठ्या पदाला द्यायचं, मोठ्या संख्येला द्यायचं. लक्षामध्ये ठेवा, कोणतंही चिन्ह राहू द्या मधल्या संख्येचं, मधल्या पदाचं चिन्ह धन असेल तर ते मोठ्या संख्येला द्यायचं, मधल्या पदाचं चिन्ह ऋण असेल तरी सुद्धा ते मोठ्या संख्येला द्यायचं आणि उर्वरित संख्येला दुसरं चिन्ह द्यायचं. बरोबर आहे 2x वर्ग अधिक 10x वजा 9x वजा 45 बरोबर आहे 2x आणि 10x, 2 न 10 ला भाग जातो म्हणजेच 2x काय व्हायले? कॉमन निघाले आणि मध्ये काय राहिला? फक्त x राहिला. अधिक 10 ला 2 न भागला कितीचा भाग जातो? बे पंचे 10 म्हणजेच 5 चा भाग जातो. वजा 9 न 45 ला भाग जातो म्हणजेच 9 बाहेर निघाले कॉमन आणि मध्ये काय राहिला मग x. आता इथं वजा कॉमन निघाल्यानंतर तुम्हाला सांगितलेलंच आहे मधलं काय होते? चिन्ह बदलते. मधल्या दुसऱ्या पदाचं चिन्ह या ठिकाणी वजाचं काय झालं? अधिक झालेलं आहे. मग 9 5 45, 5 चा भाग जातो म्हणून इथं x अधिक 5 आलं. आता दोन्ही कंसामध्ये x अधिक 5 आलं, हे x अधिक 5 दोन कंसापैकी एक कंस घेतला आणि जे दोन पद बाहेर निघालेले आहेत कॉमन पद, त्या दोन कॉमन पदांना वेगळ्या कंसात घेतलं, 2x वजा 9. अशा प्रकारे हे अवयव पाडलेले आहेत या चार संख्येचे. उर्वरित दोन संख्येचे अवयव आपण लगेच बघूयात.
तर या ठिकाणी 11वा प्रश्न आहे बेटा, 20x वर्ग वजा 26x अधिक 8. इथे काय करायचंय आपल्याला, इथं स्थिर पदामध्ये 8 दिले आणि x वर्गाचा सहगुणक 20 दिलेला आहे. मग 20 आणि 8 चा गुणाकार करावा लागतो. 20 गुणिले 8 बरोबर आहे 20 8 160 होतात. मग 160 चे आपल्याला असे अवयव पाडायचे आहेत की ज्यांची बेरीज किती आली पाहिजे, वजा 26 आले पाहिजे. मग 160 चे कोणते अवयव पाडायचे, त्याची निवड कशी करायची, मग कसं करायचं, आपल्याला जर समजत नसेल, आपल्याला अवयव पाडायचे पूर्ण पाडे काही लक्षामध्ये येत नसतील तर सरळ सरळ आपण 160 चे असे अवयव पाडायचे. बे आठी 16, शून्यला शून्यचा भाग, बे चौक 8, शून्यला शून्यचा भाग, बे दोन्ही 4 शून्य आणि नंतर बे एक बे, शून्यला शून्यचा भाग, नंतर 2 न भागलं बे पंचे 10 आणि शेवटी 5 एक 5. तर 160 ला भागल्यानंतर आपले कोणत्या संख्या आल्या, बे 2 2 2 2 2 आणि 5. याच्यामध्ये कोणत्या संख्यांचा गुणाकार केल्यानंतर यांची बेरीज किती आली पाहिजे, वजा 26 आली पाहिजे. बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, हे इतक्या संख्यांचा गुणाकार व्हायला 16 व्हायलाय. आणि मग बे पंचे 10 या दोघांचा गुणाकार व्हायला 10. मग 16 आणि 10 यांची बेरीज जर केली तर वजा 26 येऊ शकते. मग 160 चे कोणते अवयव पाडायचे, तर जी बेरीज वजा 26 आली पाहिजे. मग 160 गुणाकार आला पाहिजे आणि बेरीज किती आली पाहिजे, वजा 26 आली पाहिजे. म्हणजे यांचे अवयव कसे असले पाहिजे, वजामध्ये असले पाहिजे. म्हणजे 16 ला सुद्धा वजाचं चिन्ह आणि 10 ला सुद्धा वजाचं चिन्ह. वजा 16 आणि वजा 10 ची बेरीज किती येते, वजा 26 येते. आणि या दोघांचा गुणाकार काय येतो, धन 160 येतो. तर अशा प्रकारे आपण या संख्येला निवड करायची, या संख्येची निवड करायची असते. मग आपण काय करू या ठिकाणी, 20x वर्ग मग वजा 16x वजा 10x अधिक 8. मग इथे 20x वर्ग वजा 16x वजा 10x अधिक 8 आहे. मग या 20x वर्ग वजा 16x मधून काय कॉमन निघते, 4 न 16 20 ला भागतो आणि 16 ला भागतो, 4x common निघते आणि मध्ये 4 पंचे 20 म्हणजेच 5x राहतात. 5x वजा 4 चोक 16, 5x वजा 4 निघाले आणि इथून सुद्धा काय निघाले, इथून काय कॉमन निघतील, याच्यामधून 4x common निघाले, याच्यातून 10x आणि 8 मधून काय कॉमन निघतील, 2 कॉमन निघतील. मग मध्ये काय राहतील, बे पंचे 10 म्हणजेच 5x आणि इथं अधिक जे आहे त्या अधिकचं काय होईल, चिन्ह बदलते म्हणजेच वजाचं चिन्ह येते. जेव्हा जेव्हा कंसाच्या बाहेर ऋणसंख्या कॉमन निघते तेव्हा मधल्या पदाचं चिन्ह बदलते. इथं वजा 10x अधिक 5x झालं आणि या अधिक 8चं काय होईल, वजा कितीचा भाग जातो, 8 ला 2 न 4चा भाग जातो, बे चोक 8 म्हणजेच 5x वजा 4.
बरोबर आहे. आता 5x वजा 4 दोन्ही कॉमन कंस एकत्र, दोन्ही कॉमन कंसापैकी एक कंस घ्यायचा आणि जे कॉमन पद निघालं त्या दोन्ही कॉमन पदाला एका कंसामध्ये घ्यायचं. मग 5x वजा 4 आणि 4x वजा 2 हे दोन अवयव या 20x वर्ग वजा 26x अधिक 8 चे पडलेले आहेत. अशा प्रकारे याला लिहिता येते. पुढचा आहे 44x वर्ग वजा x वजा 3. मग इथं 44 आणि वजा 3 चा गुणाकार करायचा. 44 गुणिले वजा 3 बरोबर आहे 4 त्रिक 12 ला 2 हातचा 1, 4 त्रिक 12 आणि 1 13, 132 वजा 132 चे असे अवयव पाडायचे की ज्यांची वजाबाकी ऋण 1 आली पाहिजे. मग इथं सुद्धा आपल्याला थोडासा गोंधळ होईल अवयव पाडण्यासाठी. मग इथं सुद्धा काय करायचं, याचे मूळ अवयव पाडून घ्यायचे. बेसख 12, 1 उरला बेसख 12, परत 2 न भागलं बेत्रिक 6, बेत्रिक 6, परत 3 न भागलं 3 1 3, 3 1 3, परत 11 न भागलं 11 1 11. मग कोणत्या अवयवांची निवड करायची, कोणत्या अवयवाची निवड करायची? आता 2 2 3 11, ज्यांची वजाबाकी 1, बेदोनी 4, 4 त्रिक 12, 12 आणि 11 यांची वजाबाकी किती येते, 1 येते. म्हणजेच ऋण 132, ऋण 132 चे अवयव कोणते पडतात, 12 आणि 11 यांची वजाबाकी 1 येते. मग याच्यापैकी कोणाला ऋणाचं चिन्ह द्यायचं? जेव्हा इथं ऋणाचं चिन्ह असते, म्हणजे या ज्या संख्येचे आपण अवयव पाडायचे त्या संख्येमध्ये ऋणाचं चिन्ह असते, तेव्हा या दोन संख्येपैकी एका संख्येला ऋणाचं चिन्ह द्यावं लागते. मग कोणत्या संख्येला ऋणाचं चिन्ह द्यावं लागते? एक तर 12ला द्यावं लागेल किंवा 11ला द्यावं लागेल. हे कशावरून ठरवायचं तुम्हाला सांगितलेलं आहे, तर मधल्या पदावरून ठरवायचं. मधल्या पदाचं जे चिन्ह आहे ते कोणाला द्यायचं, मोठ्या संख्येला द्यायचं. म्हणजे मोठी संख्या कोणती आहे, 12 आहे. मग ऋण 12 आणि धन 11 हे याचे अवयव आहेत. मग ह्या दोन अवयव वापरून ही बहुपदी लिहायची. कसं लिहायची, 44 x वर्ग वजा 12x अधिक 11x वजा 12x अधिक 11x आणि वजा 3. मग 44 आणि 12 या दोन्ही संख्येला कोणत्या संख्येनं भाग जातो बरं, तर 4 न भाग जातो. मग 4x common काढू याच्यातून, बरोबर आहे. 4x, 4x न भागल्यानंतर 4 न 44 ला भागल्या कितीचा भाग जातो, 11चा भाग जातो. 11 चोक 44 होतात. मग 11x राहते मध्ये आणि 4 त्रिक 12, 4 2 8, 4 त्रिक 12, 3चा भाग गेला. मग इथं 11x आणि 3 मध्ये काहीच कॉमन निघत नाही, म्हणून इथं काय कॉमन काढायचा, अधिक 1 कॉमन काढायचा. अधिक 1 कॉमन काढल्यानंतर मधलं पद जशाला तसं राहते, 11x ला 11x आणि वजा 3 ला वजा 3.
11 एक्स वजा 3 बरोबर आहे. या दोन 11 एक्स वजा 3 या दोन कंसापैकी एक कंस घ्यायचा 11 एक्स वजा 3 आणि दुसरं जे कॉमन पद निघालं 4 एक्स आणि अधिक 1, हे दोन पद वेगळ्या कंसामध्ये घ्यायचे 4 एक्स अधिक 1. अशा प्रकारे 11 एक्स वजा 3 आणि 4 एक्स अधिक 1 हे दोन अवयवाचे पडले आणि याचे अवयव 5 एक्स वजा 4 आणि 4 एक्स वजा 2 हे अवयव पडलेले आहेत. अशा प्रकारे आपण सराव संच 6.1 मधले उर्वरित 6 गणित म्हणजे प्रश्न क्रमांक 7 पासून ते 12 पर्यंतचे आपण या व्हिडिओमध्ये सोडवलेले आहेत. आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना अवश्य शेअर करावा व व्हिडिओवर लाईक्स व कमेंट सुद्धा अवश्य करावे. धन्यवाद.